नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या प्रियंका's किचनमध्ये महाशिवरात्र स्पेशल कुरकुरीत आतून जाळीदार कमी तेलकट भजे कसे बनवायचे ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी कुरकुरीत भजे बनवण्यासाठी उपवासाचे एक वाटी साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. साबुदाणा छान कढईमध्ये भाजून थंड झाल्याच्या नंतर मिक्सरला फिरून घेऊन तो चाळणीने चाळून घेतलेला आहे. तर एक वाटी घेतलेला आहे. आता दोन बटाटे घेतलेले आहेत, तर त्याची आपल्याला सालं काढून खिसणीने खिसून घ्यायचं आहे. तर आता सर्वप्रथम आपल्याला साल काढून घ्यायची आणि खिसणीने खिसून घेणार आहे मी बटाटे. तर इथे पाहू शकता मी अशा पद्धतीने हा बटाटा खिसून घेतलेला आहे. तुम्हाला जर साल काढायचे नसेल तुम्ही सालीसहित जरी खिसला ना तरीसुद्धा चालेल. आता पूर्ण आपल्याला ह्या बटाट्याचं टार्च काढून घ्यायचं, म्हणजे दोन तीन पाण्याने हा बटाट्याचा किस जो आहे ना तो स्वच्छ धुवून घेणार आहे मी. आता तुम्हाला किती भजे बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही बटाटे किंवा साबुदाणा पीठ वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला किती भजे झाले मी तुम्हाला ते पुढे सांगणारच आहे एवढ्या साहित्यामध्ये. तर अगोदर हे किस आपण स्वच्छ असा धुवून घेऊ. तर पाहू शकता इथे मी अशा पद्धतीने छान असं दोन ते तीन पाण्याने टार्च निघेपर्यंत हा बटाट्याचा किस धुवून घेतलेला आहे आणि पूर्णपणे असा दाबून दाबून पाणी याचं काढून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे हिरवी मिरची. मी ते चार ते पाच हिरवी मिरची अशा बारीक कट करून घेतल्यात आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि हे छान या बटाट्याच्या किसला चोळून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे जर लहान मुलं असतील तर तुम्ही मिरच्या एक दोनच वापरा किंवा आणि त्या मिक्सरमध्ये फिरून घ्या किंवा ठेचा करून घ्या. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे आपण जो साबुदाणा भाजून दळून घेतलेलं जे पीठ आहे ना ते घालून घ्यायचं. आणि जेवढं पाणी न टाकताच आपल्याला हे पीठ जे आहे ना ते या बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम क्रिस्पी आणि टेस्टी भजी होतात. पहा, उपवासाला तोच तोच साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा येतो, तर असं चटपटीत काहीतरी खावंसं वाटतं, तर तुम्ही हे बटाट्याची रेसिपी नक्की ट्राय करून पाहू शकता. आता महाशिवरात्र जवळच आलेली आहे, म्हणजेच रविवारी आहे, तर ह्या महाशिवरात्रीला तुम्ही हे बटाट्याचे भजे नक्की करून पहा. तर इथे पाहू शकता मी अर्धी वाटी इतकं घातलेलं आहे. आता सर्व पीठ मी घालून घेतलेलं आहे. याच्यानंतर आपल्याला फक्त थोडंसं पाणी वापरायचं आहे. अगोदर जेवढं बटाट्यामध्ये जे स्वतःचं पाणी असतं ना त्यामुळे जास्त पाणी वापरायची गरज नाही. तुम्हाला जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. फक्त मी इथं अंदाजे दोन तीन चमचे पाणी वापरलेलं आहे, याच्यापेक्षा जास्त पाणी आपल्याला वापरायचं नाही.
तर इथे पाहू शकता मला त्याच वाटीने, ज्या वाटीने पीठ घेतलं ना त्याच वाटीने एक वाटी इतकं पाणी आपल्याला लागलेलं आहे हे पीठ छान असं भज्याचं मळून घेण्यासाठी. तर यामध्ये जास्त कुठलंही काही वापरायचं नाही. आणि आता हे पीठ पाणी थोडंसं जास्त का लागतं, कारण आपण साबुदाणा बटाट्यामध्ये आणि पाण्यामध्ये मिक्स केला ना तर जो पाणी शोषून घेतो, त्यामुळे थोडंसं जास्त लागू शकतं. तर तुमचं पीठ किती आहे ना त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, वापरू शकता पाणी. तर आता आपल्याला हे दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान असा साबुदाणा आपला भिजतो. तर इथे पाहू शकता दहा मिनिट झालेले आहेत आणि आपलं साबुदाण्याचं किंवा भज्याचं जे पीठ आहे ते व्यवस्थित असं भिजलेलं आहे. म्हणजे साबुदाण्याचे कण असतात ना ते व्यवस्थित असं पाणी पितात आणि छान होतात. तर आता आपण भजी बनवायला घेऊ. तर साईडला मी गॅस चालू केलेला आहे, कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. आता भजे सोडून घेऊ. यामध्ये आपल्याला सोडा किंवा कडकडीत तेलाचं मोहन टाकायची अजिबात गरज नाही. आता तुम्हाला किती भजी छोटी मोठी हवी ना त्यानुसार तुम्ही भजे यामध्ये सोडून घ्या. तर पाहू शकता तेलाला छान ताव होता. आता कढईमध्ये जेवढे भजे आपल्या तेलामध्ये बसतात ना तेवढेच सोडून घेतलेले आहेत. तर या महाशिवरात्रीला तुम्ही पण असे चटपटीत किंवा टेस्टी कुरकुरीत भजे करून नक्की पहा, एकदम छान लागतात. आणि हे भजे तुम्ही नुसते सुद्धा खाऊ शकता, पण तुम्हाला जर अजून थोडंसं चटपटीत खायचं असेल तर तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत सुद्धा ही भजी खाऊ शकता. तर आता एक दोन मिनिट आपल्याला ह्या भज्यांना काहीच करायचं नाही. दोन मिनिट झाले की आपल्याला ह्या भज्यांना अल्टीपल्टी करत छान असे मस्त ब्राऊन गोल्डन रंगावरती खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता छान मस्त गोल्डन रंगावरती मी हे भजे तळून घेतलेले आहेत. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. तर तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की करा, बनवायला अतिशय सोपे आहेत आणि सोडा इनो न वापरता आपण हे भजे बनवलेले आहेत. तर चटपटीत तुम्हाला जर ह्या महाशिवरात्रीला असं खावंसं वाटलं तर ही भज्याची रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल की हे आपले भजे ना किती असे कुरकुरीत झालेले आहेत. तर दुसरी सुद्धा बॅच मी अशाच पद्धतीने छान अशी तळून घेणार आहे. पीठ जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर मग आपले भजे आहेत ना जास्त तेल शोषून घेतात आणि तेलकट बनतात. आणि कढईमध्ये जेवढे भजे मावतात तेवढेच आपण भजे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत.
तर इथे पाहू शकता दुसरीसुद्धा बॅच आपली एका अंगाने तळून झालेली आहे आणि अशाच पद्धतीने मी सर्व भजे तळून घेणार आहे. आता तळल्यानंतर मी तुम्हाला दाखवते किती भजे झाले आपल्या तेवढ्या मिश्रणामध्ये. तर आप-, त्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल ताईंनो तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशा छानशा गावरान आणि छोट्याशा रेसिपी पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता आपली शेवटची बॅच आहे आणि मी अशा पद्धतीने सर्व भजे तळून घेतलेले आहेत. एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत भजे झालेले आहेत पहा, एकदम छान. तर तुम्हाला पण या महाशिवरात्रीला असे जर चटपटीत काहीतरी वेगळं खायचं असेल खिचडी सोडून तर असे भजे नक्कीच करून पहा. आता डिशमध्ये मी एका काढून घेतलेले आहेत. आता भजे म्हणल्यानंतर थोडंसं तिखट आणि अजून छान खायचं असेल तर यामध्ये आता आपण मिरची तळून घेणार आहोत. तर इथे मी पाच सहा मिरची अशा पोटं फोडून घेतलेल्या आहेत, ते तेलामध्ये टाकून देणार आहे. तर इथे पाहू शकता मिरची छान मी अशी तेलामध्ये तळून घेतलेली आहे. पोटं फोडून घ्या, नाहीतर मग ती तेलामध्ये टाकल्याच्या नंतर आपल्या अंगावर उडू शकते. आता यावरती थोडंसं मीठ भुरभुरून घ्यायचं आणि भजे सर्व करायला घ्यायचे. तर असे जर भजे बनवले तर मुलं तुमची बेसन पिठाची सुद्धा भजी परत खाणार नाहीत, एवढी टेस्टी भजी लागतात पहा. तर तर इथे पाहू शकता आपल्या तेवढ्या प्रमाणामध्ये एक डिश भरून छान अशी भजी झालेली आहेत, एकदम मस्त कुरकुरीत झालेली आहेत पहा. तुम्हाला या आवाजावरून कळतच असेल आणि तितकेच आतून जाळीदार सुद्धा झालेले आहेत पाहू शकता. तर आणि एकदम कुरकुरीत टेस्टी भजी झालेली आहेत. तर आता हे असे गरमागरम भजे आणि त्याच्यासोबत अशी मिरची खायला कोणाला आवडत नाही, त्यासाठी तुम्ही सुद्धा ह्या महाशिवरात्रीला असे भजे करून पहा आणि केल्यानंतर कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. तर चला अशाच एका छानशा आणि छोट्याशा रेसिपीसोबत मी तुम्हाला पुन्हा एकदा भेटणार आहे. तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभारी आहे. पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ.